नमस्कार सर्वांना. आज जिल्हा परिषद शाळा पांढरेवाडी आटपाडी या ठिकाणी चिमुकल्यांचा आठवडी बाजार भरलेला आहे आणि या आठवडी बाजाराची मांडणीची जी बैठक व्यवस्था आहे ती बघा, गडबड चालू आहे याच्यामध्ये. किती सुंदर असे प्रत्येक जणांनी काय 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 विशिष्ट प्रकारे घेऊन आलेलं आहे. कोणी भाज्या, कोणी हरभरा, प्रत्येकाने. आमच्या इथं बाजार पण आलेला आहे, किराणा मालाचा बाजार आलेला आहे. इकडं कोबी आणलेला आहे जयदीपनं, ओमनं बाजार आणलेला आहे, जयनं सगळ्या भाज्या आणल्या, त्या हरभऱ्याचे डाळे पण आणलेत, कोथिंबीर, कांदे, या सगळ्या भाज्या घेऊन आलेल्या आहेत. तिकडं बघा आमचा स्वराज घेऊन बसलाय, दक्ष घेऊन बसलाय, जय पण काहीतरी घेऊन बसलाय. आणि ह्या पोरांची अशी लगबग चालू आहे बघा इथे या ठिकाणी. इकडं लिंबू मटकीची उसळ पण घेऊन आलेत बघा, इकडं वांगी आणले ते देशी वांगी. अशा सगळ्या प्रकारचा भाजीपाला आमच्या या शाळेमध्ये आज बाजार भरलेला आहे. इकडं आमच्या स्वरालीनं हरभरा आणलाय आणि हरभराची किंमत किती आहे बघा, दहा रुपये. हरभरा डाळा, हरभरा किती सुंदर आहे बघा इथं. आणि हा हरभरा मी घेऊन जाणार आहे घरी आज. इकडे घेवड्या शेंगा पण घेऊन आलेले आहे ते मस्तपैकी. इकडं मेथी आहे, सगळं आहे, सगळं काय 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 घेऊन आलेलं आहे. यशनं इथं बघा कोथिंबीर आणली आहे, पालक आहे आणि मेथी आहे. इकडे बी आमच्या विहाननं देशी कोथिंबीर घेऊन आले या. इकडे घेवड्याची भाजी घेऊन आले. इकडं अं, माग कॅरेट पण घेऊन आले बघा खास पैकी एकदम मस्त. आणि हे लगभग हे तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजगिराची भाजी एकदम भारी सायली घेऊन आले इथं. इकडचा सगळा बाजार ही भरला. इकडं रुपाली, धनश्री वेगवेगळ्या भाज्या घेऊन आले ते. आणि आज काय खरंच नाही, आमच्या शाळेमध्ये सगळा बाजार, सगळा शनिवारचा बाजार आटपाडीचा भरतो, पण आमच्या शाळेत आज बुधवारचा बाजार भरलाय. इकडे बी तेजलनं बघा काय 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 फ्रेश एकदम घेऊन आले ते मस्त पैकी, आहे की नाही. इकडे पालक पण आलेत आमच्याकडे आज, अजून सुरुवातीलाच. इकडे एकदम आमचा प्रत्येक ज्यूस सेंटर घेऊन आले ते, प्रत्येक ज्यूस सगळा घेऊन आले ते मस्तपैकी. आणि इकडं पालक पण ज्यूससाठी येऊन बसलेले ते आताच. हा शिवन्या इथं बसले, आता वाट बघत बसले कधी एकदा बाजार चालवते बघते, पण चालू बसले. इकडे काय आणले आपण?
काय सांग की.
हा कस्टर्ड घेऊन आलेत बघा. आता ते आपण सगळ्यांनी पुन्हा थोड्या वेळानं आस्वाद घ्यायचा. इकडे कुरकुरे पण घेऊन आले बारीक जंगल. या आर्या घेऊन आले, तिला लय आवडतं म्हणून तिने इकायला आणले. तू काय आणलेस? वडापाव इकडं आलेला आहे. इकडे काय अरे गुलाबजामुन आणले इथं मस्त पैकी, गुलाबजामुन आणले. उघडून दाखव बरं. बघा गुलाबजामुन रात्री मस्त करून ठेवलेला आहे, ताजं ताजं गुलाबजामुन. इकडे दुकान बी आले, बिस्किट सगळे घेऊन आले. हे आपलं सँडविच घेऊन आले बघा इकडे आमचा विराट आणि अमित बिस्किट घेऊन आले.
इकडे काय ह्याच्यामध्ये आहे? पाणीपुरीची सगळी तयारी झालेली आहे. ह्याच्यात पाणीपुरी आणून ठेवली आहे. मोरावळा पण आणलाय, मुरांबा करून घे- घेतलेला त्याचा. काय आणलंय आपण? गुलाबजामुन आणलंय बघा इकडं. आणि इकडे खीर आहे, शेवाळ्याची खीर मस्तपैकी. अं, आदितीने खीर घेऊन आलेलं आणि इकडं आणले पाणीपुरी. वा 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 वा, स्वराजनं पाणीपुरी आणले बघा इकडे छानपैकी. आज आपण सगळ्यांनी आस्वाद घ्यायचा आहे. हा आमचा बाजार आमच्या शाळेचा. इकडे काय आणले आपण? वडापाव पण घेऊन आले. चला, आज आपण सगळ्यांनी बाजारला, आमच्या पांढरेवाडीच्या शाळेत सगळ्यांचा बाजार लगभग सुरू आहे. अजून माणसं बाजारला खरेदी करायला यायला लागले ते. छानपैकी बाजार सुरू आहे.